आधी ऐका.
हे थांबा ना.
1 2 3 स्टार्ट. हा, 9 वेळेस झालं ना. पुन्हा कशाला वाजल्या? चुकलं नाही का? 3 टाळ्या तीनदा म्हणजे 9 वेळ झाला ना?
हो.
मग तुम्ही किती वेळेस वाजल्या? चुकलं नाही का? मग साहेब काय म्हणते? हुशार म्हणते तुम्हाला. आता नाही वाजू का? ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस फक्त तीनदा वाजवायच्या. कितीदा वाजवायच्या?
9.
9 नाही, तीनदा वाजवायच्या, तीन तीन टाळ्या. हा, 1 2 3 स्टार्ट. नाही जमलं मी. तुम्ही काय करायचे, आधी माझं बघा ना, तुमचेच नाटकं चालले बरं का. आधी माझं बघा आणि नंतर हे करा.
ए, थांबा रे.
कळालं का? थांबा.
सर, हो.
आधी कळालं का मला सांगा. ए, मोठ्याला पोराला पाणी आणा म्हणा, लाईट असेल तर. 1 2 3 स्टार्ट. बस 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 बस. आता बऱ्याच जणांना जमलं, बऱ्याच जणांचं चुकलं तरी पण. हा, 3 टाळ्या जोरात वाजायच्या, तीनदा तीनदा.
हो. वाजू नका ना.
झालं का? कशा वाजवलं मी? आलं लक्षात?
हो.
हा, चला, 1 2 3 स्टार्ट. फास्ट वाजायच्या तीनदा. आलं लक्षात?
आता मी दाखवतो तुम्हाला, ठीक आहे?
आता.
हां, ready ready start. Very good, thank you. असेच रोज असेच टाळ्या वाजायच्या. ठीक आहे, परत एकदा रेडी, थांबा, रेडी स्टार्ट. ओके.
पलीकडून वर्ग.